चला हो पटकन.
आज गाडी दादू चालवेल.
हा दादूचे पप्पा, तुमच्या बहिणीकडे जायचं राहतं तेव्हा तुम्ही स्वतः येतात आणि आता माझ्या माहेरी जायचंय तर याला पाठवलं का डोल्याला? अहो कसं सांगू तुम्हाला, माझा याच्यावर विश्वासच नाहीये. हा गाडी चालवतो ना, माझा जीव धकधक करायला लागतो. अजून काय सांगू तुमले, इथला जोर मा ब्रेक मारस म्हण चष्मा कोठे आणि मी कोठे.
विमान थोडी चालवतोय, गाडीच तरी.
अरे पायलट सुद्धा 5 वर्षात शिकतात, तू 2 दिवसात कस काय शिकला? तू आज अशा मूड मध्ये निघालाय ना, दोघांची तिकीट फाडशील तू.
अरे येते मला चालवता.
काय चालवता येते रे तुला? डर डुम बुम फट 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 फट. कशी चालवतो तू गाडी?
एवढी काय घाबरते आणि?
घाबरते म्हणजे माझं घर नाही उघडं पडणार का? माझ्या माणसाला कोण भाकरी खाऊ घालेल?
त्याचा उपाय आहे माझ्याकडे.
उपाय म्हणजे तू माझं वरचं तिकीट फाडण्या मागे आहे का?
अरे मी टर्म इन्शुरन्स काढलाय, ते पण फक्त 400-500 रुपये महिना भरून.
दे मग माझं कल्याण करून आज.
अरे आई, उद्या उठून काही अनएक्सपेक्टेड झालं तर आपला परिवार फायनान्शियली सेफ तर राहायला पाहिजे.
किती वेळेस सांगितलंय तुला, शुभ शुभ बोलत जा.
अरे आई, आपल्या बायोमध्ये लिंक दिलेली आहे आणि हे आपल्या सेफ्टीसाठीच आहे. 2 कोटींपर्यंतचं कव्हर मिळतं आणि ऑनलाईन 15 टक्क्यापर्यंत डिस्काउंट पण आहे आणि आता तर 0% GST.
अच्छा, मग वाट कसली बघतायत? आताच माझ्या बायोमधल्या लिंकवर जा आणि आपली फॅमिली सुरक्षित करा. आणि का रे, मी तुझ्यासोबत येणार नाही, पप्पांना बोला.